यात्रेनिमित्त आयोजित केलेला पैलवान प्रतिष्ठान भोर शहर आयोजित 6 सुटण्यासाठी सज्ज, गाड्या मोडून सज्ज. 6 सोडायचा, सुटला, 6 सुटला आणि 6 मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला.
सुटला.
4 गाड्या पता, 4 गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. अरे सुंदर अशी गाडी पळती आहे किरणची. पड्याल तिकडे सुंदर अशी लढत देतोय रावण. अतिशय सुंदर आणि पड्यालला तिकडं गोट्या मध्ये भिंगरी, पड्याल गोट्या आणि किरण.
तिघात लढत झाली.
कोण झालं सेमीला पात्र?
अय गाड्या सोडून येणार. अय या बाहेर या. वळा 7 वळा, जेणेवाले 7 लावून घ्या. या बाहेर या. वळा 7 वळा या मैदानातला वाघजाई केसरी मैदानातला 7 सुटण्यासाठी सज्ज. 11 ते 20 वाले गाड्या झुपून तयार. 11 ते 20 वाले. प्रत्येक गटामध्ये या ठिकाणी प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटतंय. 16 गाड्या 16 7 लावून घ्या.
गट क्रमांक 6चा निकाल, निकाल निकाल. गट क्रमांक 6 मध्ये 3.